नमस्कार मंडळी, rishab shetty नाम तो सुना ही होगा. 2 वर्षापर्यंत हे नाव फक्त साऊथ फिल्म इंडस्ट्री पर्यंतच ओळखलं जात होतं, परंतु आता हे नाव संपूर्ण देशभर, संपूर्ण भारतभर गाजतंय, कारण की kantara. अवघ्या 16 कोटीच्या बजेटमध्ये बनलेल्या kantara चित्रपटाने जगभरामध्ये तब्बल 415 कोटीची कमाई केली आणि या चित्रपटाचे लेखक, दिग्दर्शक तसेच मुख्य अभिनेते rishab shetty हे नाव जगभर गाजलं. आणि आता kantara chapter 1, बाप रे बाप, भयानक आणि क्लायमॅक्स तर आज आपण बघणार आहोत rishab shetty यांच्याबद्दल काही अनोख्या गोष्टी. त्यांचा जन्म कुठला, त्यांचं फॅमिली बॅकग्राऊंड, त्यांचा आतापर्यंतचा खडतर प्रवास आणि बरंच काही. तर rishab shetty यांच्याबद्दलच्या काही गोष्टी तुम्हाला माहित आहेत का? नाही ना? मी कशाला आहे, मी सांगतो, ऐका. rishab shetty यांचा जन्म 7 जुलै 1983 मध्ये कर्नाटकातील कांदापूर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भास्कर शेट्टी आणि आईचे नाव लक्ष्मी शेट्टी. rishab shetty यांचं खरं नाव rishab shetty नसून प्रशांत शेट्टी आहे. परंतु संघर्षाच्या काळामध्ये त्यांना त्यांच्या मित्रांनी सल्ला दिला आणि अंकशास्त्राच्या मते त्यांनी आपले नाव बदलून म्हणजे प्रशांत शेट्टी बदलून rishab shetty ठेवलं. त्यांना लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती आणि त्यांनी बेंगलोरच्या विजया कॉलेजमध्ये बीकॉमचे शिक्षण घेण्यासाठी प्रवेश घेतला. परंतु बीकॉमचे शिक्षण घेत असतानाही ते थिएटर्स, ड्रामा करायचे आणि सर्वजण त्यांच्या अभिनयाचे कौतुक करायचे आणि या कौतुकाने प्रेरित होऊन ऋषभने अभिनय क्षेत्रामध्ये करिअर करायचं ठरवलं. कोणताही फिल्मी फॅमिली बॅकग्राऊंड नसतानाही या क्षेत्रामध्ये करिअर करायचं ऋषभने ठरवलं आणि अभ्यासासोबतच चित्रपट दिग्दर्शनाचा कोर्स करायचा असं ठरवलं आणि त्यांनी बेंगलोरच्या सरकारी फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट मध्ये प्रवेश घेतला. मध्यमवर्गीय कुटुंब असल्या कारणाने त्यांनी उदरनिर्वाहासाठी आपल्या पालकांना त्रास न द्यायचे ठरवले आणि सुरुवातीच्या खडतर काळामध्ये त्यांनी अनेक लहान मोठ्या नोकऱ्या केल्या. पाण्याच्या बाटल्या विकल्या, कॅन विकल्या, वडापाव खाऊन दिवस काढले. सुरुवातीच्या काळात rishab shetty यांनी एखाद दोन चित्रपटामध्ये स्पॉट बॉय म्हणून देखील काम केलं आणि त्यानंतर त्यांना 2006 मध्ये MR Ramesh यांच्या सायनाइड या कन्नड चित्रपटामध्ये सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर स्वप्न उराशी बाळगून rishab shetty हे 2007-8च्या दरम्यान कर्नाटकमधून मुंबईत आले. 2008 मध्ये अंधेरीतील एका प्रोडक्शन हाऊसमध्ये rishab shetty हे ऑफिस बॉय म्हणून काम करत होते आणि त्याचप्रमाणे एका प्रोड्युसरच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून देखील त्यांनी काम केलं. आणि पहिल्यांदाच 2012 मध्ये तुघलक या चित्रपटातून त्यांनी आपल्या अभिनयाला सुरुवात केली. परंतु rishab shetty यांना पहिल्यापासूनच दिग्दर्शनाची आवड, स्वतःची कथा मांडण्याची आवड, स्वतःचं विजन मांडण्याची आवड आणि त्यातूनच त्यांनी 2016 मध्ये पहिला चित्रपट दिग्दर्शन करायचे ठरवले की ज्याचं नाव होतं रिकी. रिकी या चित्रपटाला काही प्रमाणामध्ये एक ॲव्हरेज यश मिळाले लोकल पुरतं, परंतु 2022 मध्ये आलेला kantara. 2022 मध्ये आलेल्या kantara चित्रपटाने ऋषभ शेट्टीचे पूर्णतः आयुष्यच बदलून टाकले. फक्त 16 कोटीच्या बजेटमध्ये बनलेल्या kantara चित्रपटाने जगभरामध्ये छप्पर फाड कमाई केली आणि rishab shetty हे नाव पहिल्या रांगेत आलं. आणि आता kantara 2 म्हणजेच kantara chapter 1. आता तर काय बघायचंच काम नाही. तर ही जर का माहिती जर का तुम्हाला साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये आणि संक्षिप्त रूपामध्ये जर का कळाली असेल तर लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका, शेअर करा, इंस्टाला प्लीज फॉलो करा आणि चॅनलला लगेच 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 सबस्क्राईब करून टाका. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह पुढच्या वेळेस. तोपर्यंत गुड बाय.